खासदार Imtiyaz Jaleel यांच्या नेतृत्वामध्ये आज छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदर्श पतसंस्थेतील ठेवीदारांचे या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. काही दिवसापूर्वी जर पाहिलं आपण तर आदर्श पतसंस्थेचा दोनशे कोटीचा घोटाळा समोर आला, तर त्यानंतर आता खासदार इम्ति Imtiyaz Jaleel यांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलं आणि मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसांनी आंदोलन सुरू होते. आज जर पाहिलं आपण तर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन सध्या सुरू होतं. मात्र हे आंदोलन जे आहे ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोरच्या गेटवर सुरू असतानाच खासदार जलील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन जे आहे ते विभागीय आयुक्त कार्यालयाचं मुख्य जे द्वार आहे, या मुख्य द्वारातून मधी हे जे ठेवीदार आहे ठेवीदार आक्रमक झाले आणि या ठेवीदारांनी या ठिकाणी मध्ये आले आणि त्यानंतर आपण खासदार Imtiyaz Jaleel यांच्याकडून वारंवार विनंती करण्यात आली की चर्चेसाठी कोणी यावं, मात्र कोणी येत नसल्याने खासदार Imtiyaz Jaleel यांच्या नेतृत्वामध्ये हे पूर्ण ठेवीदार पाहिलं तर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे सर्व ठेवीदार आहे आणि या ठेवीदाराच्या वतीने हे आक्रमक झाले आणि त्यानंतर पोलिसांकडून हे मॉब जो आहे नियंत्रणात आणण्यासाठी त्या ठिकाणी धुळांत धुळकणीच्या नळकणी सुद्धा या ठिकाणी सोडण्यात आलेल्या होत्या. आणि आपण सध्या जर पाहिलं आपण या ठिकाणी तर या ठिकाणी हे पूर्ण जिल्हाभरातील हे ठेवीदार आहे आणि या ठेवीदार सर्व या ठिकाणी आलेले आहेत. काही ठेवीदार सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. कुठून आलात तुम्ही?
किशोर.
काय काय किती काय नेमकं काय झालं होतं सध्या या ठिकाणी?
आदर्श ठेव होती आमची,
हा,
ते ते आमची वापिस नाही करत आहे.
किती होती तुमची रक्कम?
नऊ लाख रुपये.
नऊ लाख रुपये.
हा
काय आश्वासन देण्यात आलं होतं?
हा
ठेवीदार त्यांना अटक झाली मानकापेला, त्यानंतर मग पुढे काय होतं?
मानकापेने आमचं गावाचा मॅनेजर आहे नाना माडेकर, तो त्याच्या भरोशावर ठेवली होती आम्ही.
हा
तो असंच म्हणे आम्ही आहे मी आहे म्हणून अशी गुंतवली होती.
मी आहे मी आहे म्हणून सांगण्यात आलं होतं. आई, कुठं आलात तुम्ही? कुठं कुठं आलात?
ही बाई बोलू राहिली, ही बाई पिशरची आहे, ही बाई पिशर.
मला बोलू द्या, मला बोलू द्या.
काय काय सांगा काय सांगा?
माझ्या सुनाचे माये चार लाख रुपये आम्ही दररोज निंदून घेतो.
हा
या भाऊच्या घरी निंदायला जातो, शेतीवाल्याच्या घरी निंदून खुरपून चार लाख रुपये टाकले, चार लाख रुपये टाकले.
हा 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 हा
त्या मेल्यानं पैसे दिले नाही.
हा हा
मै नात शिकायला पैसे नाही, मग नातू शिकायला पैसे नाही. हे सोनी मायावाली
बरं मावशी, नेमकं इथे काय झालं होतं आता थोड्या वेळापूर्वी?
आता एवढं तर जसं ब- हे केला बॉम्ब फोडा मोठाच मिठी गेट उघडत नव्हते ना त्यावेळेस बॉम्ब फोडा ना मोठाच, तर पब्लिकला बाहेर राखलं तर ते मध्ये देत नव्हते गेटच्या मध्ये.
हा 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 पब्लिकला मागे येत नव्हते.
हा पब्लिकला.
तुम्ही कुठून आलात ताई?
बोला तुम्ही.
किशोरून.
हा नक्कीच सांग.
किशोरचे आम्ही.
काय सांगाल, का किती तुमची नेमकं?
आणि किशोरून आमचे काय सहा लाख सहा लाख रुपये आम्ही रोज मजुरी करून काम करून टाकेले. मुलगा अडाणी.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सध्याला जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण आता हे हे ठेवीदार जे आहेत, हे ठेवीदार या ठिकाणी काय सांगाल मावशी?
हे सटके दिले नवऱ्यानं पैसे टाकले म्हणून सनी देत नाही म्हणून संगीता कैलास मस्के.
हा हा
अकरा वर्ष लागले दोन लाख रुपये कमायला. मला इटभट्टीवर काम करून सनी मुलाची सोयरीक जमलेली मोडली.
तुम्ही काही टाकले ते पैसे?
मला दोन वर्ष झाले. एक एफडी तोडली होती त्यांनी, आ- याच्यावर पैसे जमा केले पण दिले नाही. मागायला गेले तर म्हणे निर्बंधन आलेले म्हणे बँकेवर, असं सांगितलं होतं त्यांनी.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर विविध पतसंस्थेचे हे या ठेवीदार आहे. आपण हे ठेवीदार पूर्णपणे आता या ठिकाणी जर पाहिलं तर आपण हे आपण सध्या बघू शकता, सध्या या ठिकाणी मुख्य जर आपण पाहिलं तर ही मुख्य बिल्डिंग आहे विभागीय आयुक्त कार्यालयाची आणि आपण खासदार Imtiyaz Jaleel स्वतः या आंदोलनाचं नेतृत्व या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर काही वेळापूर्वी धुळ्याच्या नळकाने या ठिकाणी पोलिसांकडून अश्रुधुराचा या वारा मारा केला होता. मात्र आपण जर या ठिकाणी तर तरीही हे ठेवीदार जे आहेत या अशा पद्धतीने या ठिकाणी ठाम आहे की जोपर्यंत आमचा पैसा मिळत नाही आम्ही या ठिकाणी हलणार नाही असं या ठिकाणी बघित आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र पोलिसांचा सध्याला आपण या ठिकाणी पाहिलं तर तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला. विभागीय आयुक्त कार्यालयाची मुख्य इमारत आहे आणि या मुख्य इमारतीच्या मध्ये हे सध्या हे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. हा, आपण जर पाहिलं ही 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 एक पतसंस्था बघा, देवाई ही महिला नागरिक पतसंस्था आहे. अशा अशा विविध पतसंस्था आहे आणि या विविध पतसंस्थेचे हे ठेवीदार आहे आणि या ठेवीदाराचे काय काय तुमच्या हातात काय नेमकं आहे?
हे बँकेचे नाव आहे सखाराम राम पराडकर पैठण.
हा हा हा
आमचे आठ लाख रुपये
या पतसंस्था किती तुम्ही काय ठेवले होते पैसे?
अं, तीन वर्ष झाले बंद पडले.
हा, तुम्हाला काय कसं कळलं मग हे बंद झाले?
ते बंद झाले, आम्ही तिथंच राहतो ना.
हा हा,
ते बंद झाल्यावर तर आमचे पैसे देत नाही ते.
बरं बरं. तुम्ही कुठून आला?
किशोरहून.
पिशोरहून आले तुम्ही, बरोबर आहे.
हो,
तू कोणत्या पतसंस्थेत तुमचे पैसे होते?
आमचे पैसे त्या मा- माडीकरचा साहेबाच्या बँकेत, आदर्श आदर्श महिला बँकेत होते.
आदर्श बोला. किती होते तुमचे?
पाच लाख आहे जवळ.
काय काय म्हणून ठेवले तुम्ही त्या ठिकाणी? काय कोणत्या पुढच्या पुढच्या कामासाठी समजा?
आम्ही कष्ट करायचे, पत्रावळ्या विकायचे आणि त्याच्यात भरायचे होते.
हा हा,
आणि ते पैसे आम्हाला ते छातीला हात लावून सांगत होता, मी पैशाला पैसे लिहून तुमच्या कुंभार.
कोणत्या कामासाठी ते पैसे ठेवले होते नेमकं तुम्ही?
लग्नाच्या मुलीच्या लग्नाचे, हो, नातीचे लग्न आले माझ्या.
मुलीच्या लग्नासाठी ते पैसे ठेवले होते. बाबा तुम्ही कुठून आलात?
करण खेळून नऊ लाख.
करंजखेड. तुमचे किती होते? कोणत्या पतसंस्थेत?
आपले यश आदर्श बँक.
आदर्श बँकेत.
हां,
तुम्ही नऊ लाख रुपये ठेवले ते काय म्हणून ठेवले, का कोणत्या कामासाठी ठेवले होते?
ते जमीन जमिनी कोणी टा टाकली ती मला कोणी नाही आहे बाप पुढे आपल्याला खायसाठी म्हणून ठेवली त्याच्यासाठी.
हा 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 बरोबर. पुढे बाबा कुठून आलात तुम्ही?
डोंगरगाव, फुलंब्री तालुका डोंगरगाव.
डोंगरगावातून.
हा, फुलंब्रीच्या फुलंब्री
कोणत्या पतसंस्थेत तुमचे पैसे होते? काय नाव तिचं?
हे मा हे मानकापीचे बाकी एक लाख ऐंशी हजार.
बरं, किती होते? बरं, एक लाख ऐंशी हजार तुम्ही ठेवले ते कोणत्या कामासाठी ठेवले तुम्ही?
लग्नासाठी ठेवले ते, मुलाच्या लग्नासाठी.
मुलाच्या लग्नासाठी.
हा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या लग्नासाठी नऊ लाख रुपये, दहा लाख रुपये, पाच लाख रुपये, एक लाख रुपये, दीड लाख रुपये असे या पतसंस्थेमध्ये पैसे ठेवण्यात आले होते. आपण जर पाहिलं तर आपण या ठिकाणी बघा किती आक्रमक या ठिकाणी झाल्याचे आपल्या सध्याला नागरिक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी बघू शकता, आपण विभागीय आयुक्त कार्य कार्यालयासमोर हे बसले आणि विभागीय आयुक्तांना ते वारंवार विनंती करत आहे की आमचा पैसा जो आहे हा देण्यात यावा असं म्हणून या ठिकाणी सांगितलं जात आहे.
अ, आपण सध्या जर पाहिलं तर सध्या परिस्थिती जर या ठिकाणी जर पाहिली तर सध्या अ, प- या विभागीय आयुक्त कार्यालयाला अ, पूर्णपणे जर छावणीचं अ, स्वरूप या ठिकाणी आल्याचं चित्र आपल्या सध्याला बघायला मिळत आहे. आणि हे पूर्ण आपण जिकडे पाहिलं तिकडे सगळं अ, सर्व ठेवीदार या ठिकाणी आपल्याला अ, बघायला सध्याला अ, मिळत आहे. मात्र आता हेच बघणं महत्त्वाचं की आ- सध्या खासदार Imtiyaz Jaleel यांच्या आंदोलनावरती अ, आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत पैसा मिळणार तोपर्यंत या ठिकाणी हटणार नाही अशीच भूमिका या ठिकाणावर खासदार Imtiyaz Jaleel यांनी घेण्यात आलेली आहे. मात्र आता आपण जर पाहिलं तर दमादमाने पोलिसांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे.